अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. या महिन्याच्या शेवटी म्हणजेच 31 मार्चला स्वामी प्रकट दिन आहे. तुम्ही आम्ही सर्वजण या दिवसाची आतुरतेने वाट बघत आहोत, कारण की आपल्या आयुष्यात स्वामी आले आणि आपले आयुष्यच बदलले. तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे की जे जे स्वामी भक्त स्वामी भक्तीचा अनुभव घेत आहे त्यांना कुठल्याही गोष्टीची कमी नाही. स्वामींपुढे काहीही मागायची आपल्याला गरजच पडत नाही. आपल्या मनात यायच्या आधीच ती गोष्ट आपल्यासमोर घडलेली असते. हे आहे स्वामी सेवेचं फळ. आता प्रत्येक वेळेस फळ मिळावंच म्हणून आपण सेवा करत नसतो, तर जे काही आपल्या आयुष्यात सुखाचे क्षण आहे ते असेच राहण्यासाठी आणि आपल्या भावी आयुष्यामध्ये कोणतीच अडचण येऊ नये म्हणून आपण स्वामी सेवा ही करतच राहावी. त्याचसोबत स्वामींनी आपल्याला भरपूर काही दिलेले आहे. मग आपण स्वामींना केव्हा देणार, तर आपण काय देणार स्वामींना, तर जे काही आहे ते नामस्मरण आणि सेवा हेच गोष्टी आपण स्वामींना देऊ शकतो. आता दिनांक 31 मार्चला स्वामी प्रकट दिन आहे, तर या 31 मार्चपर्यंत 21 दिवसांची सेवा आपण करू शकतो. त्याचसोबत बघा, 11 मार्च ते 31 मार्च हा जो कालावधी आहे तो 21 दिवसांचा आहे. या 21 दिवसांमध्ये स्वामींची सर्वात प्रभावी सेवा आपण करायची आहे. तुम्ही आम्ही सर्वजण बरेच जण सेवेला लागलेलेही असतील आणि कोणी कोणी लागलेले नसतील तर त्यांनी 11 मार्चपासून सुरुवात करावी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी प्रकट दिन आहे, मग आपण सेवा कोणती करणार, नेमकं काय करावं असं आपल्याला वाटत असेल तर स्वामींना तुम्हाला माहिती आहे स्वामींची सर्वात प्रभावी सेवा कोणती आहे, तर ती आहे नामस्मरणाची. आता नामस्मरण आपण केव्हाही कुठेही कसेही करू शकतो हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण या व्यतिरिक्त जर आपल्याकडे आपण जॉबला नसू, घरीच असू, तर आपण अजूनसुद्धा यापेक्षाही प्रभावी सेवा करू शकतो. बघा, स्वामी चरित्र सारामृत सर्वांकडे असतं, तर आपल्याला काय करायचं आहे, 11 मार्च ते 31 मार्च रोज आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करायचं आहे. मग ते कसं, बघा, दिवसभरात तुम्ही केव्हाही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल अगदी त्या क्षणी तुम्ही ह्या संपूर्ण एक पाठ पठण करू शकतात. आता रोजचा एक पाठ आपल्याला पठण करायचा आहे. या ठिकाणी आपण 21 दिवसामध्ये 21 पाठ जर केले तर बघा अशक्य गोष्ट ही शक्य होईल. आपल्या आयुष्यात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळेल. म्हणतात ना, नशिबात नव्हतं माझ्या तरीसुद्धा हे मला मिळालं, तर ती गोष्ट या सेवेने घडत असते. या ठिकाणी नशिबाचं सोनं करायचं असेल ना तर हा 21 दिवसांचा कालावधी स्वामी प्रकट झाले म्हणजे आपल्या आयुष्यात स्वामी आले तो दिवस हा जो येणार आहे त्या दिवसापर्यंत आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे. आता करायची कशी, तर दिवसभरात मी जसं सांगितलं सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन जर तुम्हाला पाठ करता आला तर नक्की करा. परंतु काही गोष्टी असतात, कामं असतात किंवा आपल्याला म्हणजे जॉब असतो किंवा काही इतर गोष्टी असतात तर वेळ मिळत नाही. मग कोणी कोणी बघा दिवसभर कामाला जाऊन संध्याकाळी आपण करू शकतो का, तर संध्याकाळी पण आपण हा पाठ करू शकतो, रात्री करू शकतो. अगदी म्हणजे तुम्ही केव्हाही अर्ध्या रात्रीसुद्धा करू शकता. फक्त जे दुपारची वेळ आहे 12 ते 12:30 या ही वेळ सोडून आपण केव्हाही हा जो स्वामी चरित्र सारामृताचा पाठ आहे तो पठण करू शकतो. आपल्याला 21 पाठ पूर्ण करण्यासाठी जर हा कालावधीमध्ये काही अडचण येणार असेल, म्हणजे 11 ते 31 मार्च या कालावधीत आपल्याला 21 पाठ पूर्ण करायचे आहे, परंतु मध्येच काही अडचण येणार असेल, मग सलग होणार नसेल तर अगदी एका दिवसात 2 पाठसुद्धा आपण करू शकतो. म्हणजे तुम्ही सकाळी एक संध्याकाळी एक केला तरीही चालणार आहे, किंवा मग आजपासूनच तुम्ही सुरुवात केली आणि नंतरचे 2 दिवस तुमचे स्किप झाले किंवा 4 दिवस स्किप झाले तर ती सेवा या कालावधीमध्ये तुम्ही कोणत्याही पद्धतीने पूर्ण करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता या ठिकाणी बघा पाठ पठण करण्यासाठी किती वेळ लागतो, तर 1 तास ते 1.25 तास खूप झालं. फास्ट तुम्ही वाचणार असाल तर तुम्हाला यापेक्षाही थोडा कमी वेळ लागू शकतो, पण इतका पुरेसा आहे. या वेळामध्ये पाठ आपला होऊनच जातो. आता या ठिकाणी हा पाठ पूर्ण केल्यानंतर आपल्याला स्वामींचं जे नामस्मरण आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला तारक मंत्राचा देखील पठण करायचं आहे. आता तुम्हा आम्हाला प्रश्न पडला असेल किंवा काहींची अशी शंका असेल की मला पाठ जमतच नाही करायला किंवा वेळ मिळतच नाही, पण स्वामींची सेवा करायची आहे, काहीतरी मला करायचं आहे. जर तुम्हाला पाठ पठण करायला जमत नसेल तर या ठिकाणी तुम्ही जसं तुम्ही नित्यसेवा करत असाल ना त्या पद्धतीने रोज 3-3 अध्याय जरी पठण केले आणि या कालावधीमध्ये तुमचा एक पाठ जरी पूर्ण झाला तरीही ती सेवा स्वामींचरणी पोहोचत असते. आता पाठ जमत नाही तर तुम्ही तारक मंत्र जरी पठण केला ना रोज 11 वेळेस, 11 मार्चपासून 31 मार्चपर्यंत रोज नित्यनेमाने 11 वेळेस तारक मंत्र पठण केला तरीही तुम्हाला तेवढंच फळ मिळणार आहे. तेही तुम्हाला जमत नाहीये तर बघा रोज स्वामींपुढे तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. रोज 11 माळी जप करा, ही तर सर्वात प्रभावी सेवा आहे. बघा जर काहीच नाही जमलं ना तर नामस्मरण ही अशी गोष्ट आहे की तुमच्या आयुष्यामध्ये शक्य नसेल ती गोष्टसुद्धा तुम्हाला मिळवून देत असते. बघा, आपण म्हणतो ना की हे तर मला वाटलंच नव्हतं होईल किंवा मी करूच शकत नाही, अशी गोष्टसुद्धा आपल्यासमोर घडते किंवा आपल्यासोबत होते. त्यावेळेस आपल्याला विश्वास बसतो की नाही, ही फक्त स्वामी कृपा आहे आणि फक्त स्वामी कृपाच तुम्हाला अशक्य गोष्ट शक्य करून देत असते. त्यामुळे काहीच नाही जमलं ना तर नामस्मरण आपल्याला करायचं आहे. नामस्मरण करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की 11 माळी जप करताना तुम्ही एकाच बैठकीमध्ये 11 माळी जप करा. आता एक, नंतर एक, मग एक असं करू नका. फक्त 15 ते 20 मिनटं लागणार आहे तुम्हाला ह्या 11 माळी जप करण्यासाठी. तर तो वेळ तुम्ही स्वामींना द्या. आणि जप करताना बऱ्याच जणांना सवय असते एकदम स्पीडमध्ये फक्त 11 माळी कंप्लीट करायच्या या हेतूने तुम्ही जप करू नका. एकच माळ आपण जप करतो, मनापासून करतो, फक्त आपल्या नजरेसमोर स्वामी असतात. तो जो जप आपण करत असतो आपल्याला फक्त स्वामी दिसत असतात ना, तो मनापासून आपण जप करत असतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने तुम्ही जप करा. खूप जण स्पीडमध्ये जप करत असतात, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा नका करू. स्वतःसाठी नाही पण स्वामींसाठी आपण ही सेवा करत असतो आणि कळत न कळत याचं फळ पुन्हा आपल्यालाच मिळत असतं. स्वामी स्वतःसाठी काहीच घेत नाही, अगदी भरल्या हाताने फक्त आपल्यासाठी देतच असतात, देतच असतात. तर या कालावधीमध्ये आपणही स्वामींसाठी ही सेवा करायची आहे. त्यामुळे कोणताही मनामध्ये प्रश्न न ठेवता कोणतीच अडचण आपल्या आयुष्यात येऊ नये म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, दिनांक 11 मार्च ते 31 मार्च या कालावधीमध्ये तुम्हाला कोणतीही अडचण आली तर तुम्ही आजपासून या सेवेला सुरुवात केली, अगदी कोणत्याही वेळेपासून तरीही चालणार आहे. तर चला सर्वजण मिळून स्वामी प्रकट दिनानिमित्त ही सेवा करूया, या सेवेला सुरुवात करूया. आणि त्याचसोबत स्वामी प्रकट दिन हा नेमका काय आहे आणि तो त्याचं म्हणजे विशेष महत्त्व काय आहे, स्वामी कसे प्रकट झाले, या सगळ्या गोष्टीची एक कथा मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अतिशय मन भावून घेणारी ती कथा आहे. ती कथा तुम्हाला ऐकायची असेल तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि ती कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.